दारुबंदी गांधी सप्ताहात राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. अवैध विदेशी मद्य वाहतूक करणारे वाहन पकडले, दोन आरोपी अटक. दारुबंदी गांधी सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं नाशिकमध्ये मोठी आणि धडक कारवाई केली आहे. परराज्यातून विदेशी मद्याची अवैध वाहतूक करणारं पिकअप वाहन पकडून तब्बल अकरा प अकरा लाख पंचावन्न हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली. ही कारवाई राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रसाद सुर्वे, सह आयुक्त अंमलबजावणी व तपास, उषा वर्मा, विभागीय उपायुक्त, नाशिक विभाग, संतोष झगडे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क नाशिक, रवींद्र उगले, उपअधीक्षक, महाराष्ट्र राज्य प्रभारी प भरारी पथक मुंबई आणि मासुअ तांबारे, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. निरीक्षक आर जे पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकानं गरवारे कंपनीच्या गेटसमोर अंबड शिवार परिसरात सापळा रचून जी जे शून्य सहा बी टी शून्य दोन एक्क्याऐंशी हा पिकअप वाहन उडव अडवला. तपासादरम्यान वाहनातून दादरा नगर हवेली, दमन आणि दीव या केंद्रशासित प्रदेशांमध्ये विक्रीसाठी मान्यता असलेले परंतु महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेले विदेशी मद्याचे विविध ब्रँड जप्त करण्यात आले असून यामध्ये Royal Challenge, Royal Stag, All Season, Iconic White आणि आठ पी एम व्हिस्कीचे एकूण पंचावन्न बॉक्स आढळलेत. या कारवाईत अटक करण्यात आलेले आरोपी प्रदीप प्रेम बहादूर सिंग, नालासोपारा, जिल्हा पालघर आणि सूर्यप्रकाश ओमप्रकाश विश्वकर्मा, इलाहाबाद, सध्या नालासोपारा असे आहेत. सदर इसमाविरुद्ध महाराष्ट्र मद्य निषेध अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचा गुन्हा नोंदविण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास निरीक्षक आर जे पाटील हे करीत आहेत. या यशस्वी कारवाईत निरीक्षक रियाज खान, विजयकुमार थोरात, भरारी पथक मुंबई, दुय्यम निरीक्षक धीरज जाधव, गणपत अहिरराव, प्रवीण वाघ, रुपेश चव्हाण, सहाय्यक दुय्यम निरीक्षक विष्णू सानप तसेच जवान अमित गांगुर्डे, दुर्गादास बाव बा बावस्कर, संतोष कडलग, महेंद्र भोये, राकेश पगारे, सोनवणे, भगत नागरे आणि गायकवाड यांनी सहभाग घेतलाय.
गांधी सप्ताहाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात आम्ही अवैध मद्यांवरती कारवाई करत आहोत. गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही जवळजवळ सव्वा दोन कोटीचा अवैधरित्या मद्य वाहतूक करताना एक कंटेनर पकडला होता. त्यानंतर दोनच दिवसांनी आम्ही ही कारवाई केलेली आहे. हा मुद्देमाल आम्हाला गरवारे फाटा इथं सापडला. वाहनांची तपासणी केली असता मिळून आला. सदरमध्ये दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि एकूण अकरा लाख पंचावन्न हजार आठशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
अ, सर, कुठून कुठे चाल?
मुद्देमाल दमनमधून आलेला होता. आता तो कुठं चाललेला आहे याबाबत पुढील तपास आमचे निरीक्षक रावसाहेब पाटील करत आहेत. सदर कारवाई ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट आणि एकशे आठ अंतर्गत करण्यात आलेली.